संदर्भामधली ही निवडणूक आहे. देशाचं पंतप्रधान कोण होणार, देशाचा कारभार कोणाच्या ताब्यात आपण देणार हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून सध्या तरी आपल्या देशाचा कारभार आणि सत्ता चालवण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मग नरेंद्र मोदीजींचा पुन्हा एकदा शपथविधी पंतप्रधान म्हणून होणार असेल तर आपल्या मतदारसंघाचा खासदार सुद्धा त्यांच्याच विचाराचा पाहिजे, जेणेकरून केंद्रातून जास्तीचा निधी आपल्याला आपल्या मतदारसंघासाठी, शिरूर loksabha मतदारसंघासाठी आणायचा आहे. प्रामुख्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा यासाठी मला तिथं दिल्लीमध्ये जाऊन लोकसभेमध्ये असेल किंवा मंत्रालयामध्ये पाठपुरावा करायचा आहे. दुधाला भाव मिळावा यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जोराचे प्रयत्न केले पाहिजे. नुसती भाषणं करून चालणार नाही, काही ठोस कार्यक्रम घेतला पाहिजे, केंद्राच्या योजना तिथं आपण आणल्या पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, गेले तीन चार महिने समोरच्या उमेदवाराने नुसता कांद्याला भाव कांद्याला भाव, त्यांचा कांद्याचा तसाही काही संबंध नाही, पण कांद्याच्या भावावर इतकं रान उठवलं. पण आम्ही आमच्या अलीकडे पडद्याच्या अलीकडे मी असेल, वळसे पाटील असेल, अजितदादा असेल, आम्ही सरकारला विनंती केली, केंद्र सरकारला विनंती केली. मी आणि वल्लभ बेनकेचे चिरंजीव अतुल बेनके आम्ही पियुष गोयलला भेटलो की निर्यात बंदी शेतकऱ्याच्या कांद्यावरची आपण उठवली पाहिजे. गेले दोन महिने त्याच्यावर पाठपुरावा केला आणि गेल्या काही दिवसामध्ये बंदी कायमची उठलेली आहे. अशा प्रकारची कामं करायची, नुसती भाषणं करून प्रश्न उपस्थित करून चालणार नाही. इथून निवडून गेलेला खासदार ठोस कार्यक्रम, नुसतं प्रश्न मांडून चालत नाही तर त्याचा तोडगा काढला पाहिजे, प्रश्नाची उकल केली पाहिजे. म्हणून आपला तो खासदार आपल्याला नरेंद्र मोदींच्या विचाराचा पाहिजे. पाच वर्षात काय झालंय? पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेच्या निमित्तानं मी जी कामं जी फाईल ज्या स्थितीवर आणून ठेवली होती, दोन हजार पाच ते दोन हजार अठरा तेरा वर्षाच्या तपश्चर्येनंतर प्रकल्प मंजुरीच्या याच्यावर आणून ठेवलेली फाईल आहे तिथंच आहे. केंद्राकडनं एकही इंच ती फाईल हलली नाही, कारण तिथं पाठपुरावा करणारा कोण नाही. आज आपली चाकणची ट्रॅफिक, शिरूरच्या परिसरातली आपली कोरेगाव भीमा असेल, तिथं पेरणे फाटा असेल किंवा लोणीकंद असेल, वाघोली असेल, शिक्रापूर असेल, काय अवस्था आहे ट्रॅफिकची? काय केलं पाच वर्ष? माझ्या विरोधात पाच वर्षापूर्वी ट्रॅफिक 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 चाकणची ट्रॅफिकचा मुद्दा घेतला, निवडून आले आणि त्याच्यावर काहीच केलं नाही. मला ती कामं करायची आणि ही दोन कामं करण्यासाठी मला कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे. ही केंद्र सरकार देईल.
आणि म्हणून मला विनंती करायची, आज दुसरा प्रश्न, हे झाले केंद्राचे प्रश्न. राज्याच्या पातळीवर आमचे प्रश्न शेतकऱ्याचे आहेत ना. पाण्याचा प्रश्न आहे. गेल्या जेव्हा पाण्याची टंचाई असते ह्या भागातले ग्रामस्थ मला फोन करतात, मी खासदार नाहीये, पाणी सोडलं पाहिजे, पाणी सोडलं पाहिजे, आमची पिकं जळायला लागली. मग इथं चांडो असेल, फाकटा असेल, जांबूत असेल, ह्या शेतकऱ्यांना शेवटी आवाज मीच आहे. कुणाचा ट्रान्सफॉर्मर जळाला, लोक कोल्हेकडे जात नाही, ते माझ्याकडेच येतात. जांबूचा ट्रान्सफॉर्मर मी लगेच दिला, विचारा मी खासदार आहे का नाही आहे, पण कामं मी करतोय. भाषण ते करतात, भाषण मी पण केलीत लोकसभेमध्ये. त्यांनी जेवढी भाषणं केली त्याच्यात दुप्पट भाषणं मी केलेली आहे, माझ्याकडे पुरावे आहेत. पण मी कसा कधी नुसता त्याचा गवगवा केला नाही. अहो, लोकसभेमध्ये कायदा करणं आणि कायदा करण्याच्या अनुषंगाने भाषणच करावे लागतात, ते दुसरं काय असतं तिथं. तिथं जाऊन तुम्हाला काय क्लेरिकल काम किंवा मारामारी किंवा हाणामारी करायची नसते. तिथं जाऊन loksabha ही फक्त भाषण करण्यासाठी, कायदा करण्यासाठीच असतात. कोण किती करतं, कसं करतं, त्याचा उपयोग काय होतो याच्यावर महत्वाचं आहे. तुम्ही नाटकात, सिनेमामध्ये जसे डायलॉग मारता तसे लोकसभेमध्ये डायलॉग मारलं म्हणजे आमचे कामं होतात का? नाही. त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. मला माहिती नाही गावामध्ये किती निधी आला, कोल्हे साहेबांचा किती आला निधी? हा ठीक आहे. माझ्या माध्यमातून खासदार नसताना खासदार नसताना सुद्धा मी दिलेला आहे, त्याचा नाही आला काही एखादी खोल्याचा. ठीक आहे. आज मला सांगा, तुमच्याकडे आता खंडेरायाचं मंदिर बांधायचं मोठा प्रकल्प आहे, सगळ्यांना माहिती आहे. वळसे पाटलांनी पन्नास लाखाचे त्या संदर्भात शब्द दिलेला आहे आणि मी सुद्धा पंचवीस लाखाचा शब्द दिला, तीस लाखाचा. मग ही कामं करण्यासाठी तुम्हाला स्थानिक पातळीवर, राज्यातल्या पातळीवर कामं करण्यासाठी वळसे पाटील पाहिजेत, आढळराव पाहिजेत, अजितदादा पाहिजेत, आणि केंद्राच्या पातळीवर नरेंद्र मोदी पाहिजेत आणि आढळराव पाहिजेत. म्हणून मला आपल्याला विनंती करायची, पाच वर्ष काही नसताना मी मतदारसंघात फिरलोय. माझी पाच वर्षात कमीत कमी सहा वेळा इथं आलो असेल गावामध्ये. मग कधी यात्रेच्या निमित्तानं, कधी कार्यक्रमाच्या निमित्तानं, कधी कसल्याच्या निमित्तानं सातत्यानं ह्या गावाच्या जनतेशी माझा संपर्क आहे. तुमच्या अडचणीला धावून येतोय. म्हणून मला आदरानं विनंती करायची की ह्या वेळेला मला तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे. मला माझी महत्वाची कामं पूर्ण करायची. त्यासाठी आपण येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा.